आज दिवसाची सुरुवात झाली या कडू कारल्याने, पण माझी कारल्याची भाजी कधीच कडू होत नाही बरं का. त्यासाठी मी तेवढी काळजीही घेते. मस्त मिठात कारले भिजवून ठेवते आणि छान तेलात परतून नंतर मस्त चमचमीत अशी भाजी करते. आणि आता बघा तुम्ही काय मी काय, आपली सर्वांची सकाळची गडबड ही सारखी. मुलांना ब्रेकफास्टसाठी घाईघाईने काहीतरी बनवून द्यायचं आणि आपण मात्र नंतर निवांत काहीतरी छान चमचमीत करून खायचं. आणि नंतर या गोष्टीने येणारा गिल्ट इतका असतो की मग असं वाटतं नको बाबा, जरा जास्तीची धावपळ अजून करायची, पण मुलांच्या आवडीचं मस्त काहीतरी बनवायचं. मुलं गेल्यानंतर मीही छान ब्रेकफास्ट केला आणि कामं आवरता आवरता विसरूनच गेले की मुलांनी आज मला गुलाबजाम बनवायला ठेव सांगितले होते. सो एका शेगडीवर इथे गुलाबजामचा पाक बनवायला ठेवला आणि साईडला जे आहे मी पीठ भाजत आहे, कारण मला बनवायची आहे पिट्टी. आता तुम्ही म्हणाल दिवाळी ना दसरा बाई तू पिट्टी कशाला बनवते. माझं लेकरू ड्रायफ्रुट्स अजिबात खात नाही म्हणून हा उपद्व्याप मला करावा लागतो. आणि बाईच्या लाईफमधलं खरं म्युझिक हेच, म्हणून तेही मी मस्त एन्जॉय करत असते. आणि चला चितळेचं जे इन्स्टंट प्रीमिक्स येतं गुलाबजामचं तेच मी इथे घेतलं. मस्त त्यामध्ये दूध घालून भिजवलं, गुलाबजाम घेतले, तळले आणि ते लवकर मुरावेत म्हणून फोर्कच्या मदतीने त्याला असे छिद्र केलेत. आणि चला तयार आहेत माझे मस्त असे रसरशीत गुलाबजाम. या खायला. बाय.